नराधमांना फाशी, नराधमांना फाशी. शिंदे सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? नराधमांना फाशी, नराधमांना फाशी.
गृहमंत्री राजीनामा द्या.
पंधराशे रुपये नको आम्हाला, आमच्या मुलींना संरक्षण द्या.
शिंदे सरकार, शिंदे सरकार, मिंदे सरकार, गद्दार सरकार, मिंदे सरकार. या सरकारचं करायचं काय? या टरबुजाचं करायचं काय?
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
गृहमंत्री तुम्ही, गृहमंत्री तुम्ही.
करणाऱ्या नराधमांना फाशी. साडेतीन वर्ष वयाच्या मुलींवर अत्याचार करणाऱ्यांवर कारवाई. शिंदे सरकार, मिंदे सरकार, गद्दार सरकार. या गृहमंत्र्याचं करायचं काय?
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. पंधराशे रुपये नको आम्हाला, आमच्या मुलींना संरक्षण द्या.
काय या सरकारचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? या गृहमंत्र्याचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज.
लहान मुली त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आला आणि तो अत्याचार झाल्यानंतर बारा आणि तेरा ऑगस्टला ही घटना घडली आणि त्याचा निषेध काल संपूर्ण बदलापूरकरांनी रस्त्यावर उतरून सर्वसामान्य जनतेने आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. या भावना व्यक्त करत असताना जनतेचा आक्रोश आपण पाहिला तो तो इतका भयंकर होता आणि त्याला कारणही तेवढंच आहे की ज्या लहान मुलींच्या वयाचा विचार केला, तीन साडेतीन वर्षाचं वय, ज्या मुलींना अजूनही मनुष्य जन्म म्हणजे काय, माणूस म्हणजे काय याची सुद्धा ओळख झालेली नाही, आपण कोण आहोत हे सुद्धा त्यांना माहीत नाही, अशा अवस्थेमध्ये ज्या नराधामानं त्या शाळेमध्ये शिकत असताना, त्या शाळेमध्ये त्या शौचालयाला जात असताना, गेलेला असताना त्या ठिकाणी त्यांच्यावरती अत्याचार केला आणि अशा आरोपीला पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी जी शाळा ज्या संस्थेची आहे त्या आदर्श प्राथमिक विद्यालय आणि त्या विद्यालयाच्या त्या संस्थेचे प्रमुख हे एका सत्ताधारी पक्षाचे म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या कल्याण जिल्ह्याचे जनकल्याण समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. मग अशा स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला आणि त्या शाळेला वाचवण्यासाठी त्या पीडित मुलीचे माता पिता आई वडील पोलीस स्टेशनला तेरा तारखेला गेले. त्या ठिकाणी तो गुन्हा त्यांना नोंदवायचा होता. ज्यावेळेस त्या मुलीने घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुखायला लागल्यानंतर आपल्या आई वडिलांना ही हकीकत सांगितली आणि त्या आई वडील पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सर्वसामान्यतः कुठलाही गुन्हा नोंदवत असताना जे त्या ठिकाणी गुन्हा नोंदवायला आलेले आहेत त्यांची विचारपूस करून तात्काळ त्या ठिकाणी गुन्ह्याची नोंद होते. परंतु बारा तास त्या पीडित मुलीच्या आई वडिलांना त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि बारा तास बसून देखील त्यांचा जी काय फिर्याद होती ती फिर्याद त्या ठिकाणी नोंदवून घेतली नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी ते त्या ठिकाणी जाऊन बसले, त्याही वेळेस बारा तेरा तास त्यांना त्या ठिकाणी रात्री एक वाजेपर्यंत बसवण्यात आलं, परंतु त्यांचा फिर्यादीचा त्या ठिकाणी दखल सुद्धा घेण्यात आली नाही, नोंदही करण्यात आली. नाईलाजानं ते नंतर त्या ठिकाणच्या स्थानिक काही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना जाऊन भेटले आणि त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला गेले. मग रात्री पहाटे तीन वाजता तिसऱ्या दिवशी त्या गुन्ह्याची नोंद करण्यात आली.
आज आज आपण सगळे इथे <clears throat> मोर मोर्चा काढलेला आहे. आपल्या इथे तरी आपल्या तालुक्यामध्ये दोन दिवस झाले उपमुख्यमंत्री येऊन गेले. उपमुख्य ते मतं मागायला आले होते, त्यांनी असं सांगितलं का की मी माझ्या महिलांना, मी माझ्या बहिणींना संरक्षण देईल, पंधराशे रुपये तुम्ही द्यायला सा देता हे सांगायला आले. तुम्ही ही याची घोषणा केली का मी पंधराशे रुपये देता देता पंधराशे रुपये खर्चाला बाहेर जात तुम्ही जाणार आहे त्यावेळेस तुम्हाला मी संरक्षण देईल. मग आम्ही पंधराशे रुपये घ्यायचे आणि तुमच्या मतांसाठी लाचार व्हायचं, म्हणजे तुम्ही मतांसाठी पंधराशे रुपये देताय का? आज आमच्या छोट्या छोट्या मुलींना आम्ही शिकवतो, बाळा हे असं खेळायचं तसं खेळायचं. आज आम्हाला त्या मुलींना हे शिकवायला लागतंय की बाळा याच्यापासून तू सावध राहा, त्याच्यापासून सावध राहा. तुम्ही किती दिवस नराधमांना असं सोडणार आहे मोकळं मोकाट? किती दिवस आज महिला घाबरत होत्या बाहेर जायला, आज आम्ही मुलींना शिक्षण द्यायचं की नाही हा प्रश्न आमच्या पुढे आहे. त्या नराधमांना नराधमांना जर फाशी झाली न द्यायची नसेल तर मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा. आम्हाला पंधराशे रुपये देऊन लाचार करू नका. आमच्या महिलांना संरक्षण द्या, आमच्या मुलींना संरक्षण द्या, आमच्या माता भगिनींना संरक्षण द्या. आणि पुढच्या वेळेस आपण जेव्हा मोर्चा घेऊन येऊ तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी, आपल्या महिलांनी उपस्थित राहावं ही विनंती मी करते. आणि नराधमांना ही फाशी झालीच पाहिजे. तुम्ही एका रात्रीत नोटबंदी करू शकता, एका रात्रीत लॉकडाऊन करू शकता, एका रात्रीत सरकार बदली करू शकता, एका रात्रीत उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री होऊ शकतो, तर मग एका रात्रीत नराधमांना फाशी का होऊ शकत नाहीये? आणि हे जर सरकारला ऐकायला येत नसेल तर सरकारनी सरकारच्या दोन्ही उपमुख्यमंत्री, आज तुम्ही मत मागण्यासाठी एक सांगतो माझी लाडकी बहीण योजना, एक सांगतो की लाडकी बहीण योजना, मग तुम्ही पंधराशे रुपये देऊन माझ्या माता भगिनींना किंवा आम्हाला विकत घेऊ नका. आम्ही इतके पण हलकट नाहीयेत की तुमच्या पंधराशे रुपयासाठी आम्ही तुमच्या मागे येऊ. फक्त आम्हाला संरक्षण द्या आणि आमच्या माता भगिनींना, आमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना आम्ही काय काय शिकवायचं की तुम्ही शाळेत जा, अभ्यास करा, हे शिकवायचं की आम्ही सांगायचं हा शिक्षक येईल, तो शिपाई येईल, बाहेरून आमका येईल, वॉशरूमला जाऊ नका, हे करू नका. किती आम्ही मुलींना आमच्या जपून ठेवायचं? आमची मुलगी जर बाहेर, आम्ही कोणाच्या भरोशावर सोडतो? सरकारच्या भरोशावर आमची मुलगी बाहेर सोडतो. जर हे सरकारच जर आमची काळजी घेत नसेल, बाहेर आम्हाला संरक्षण भेटत नसेल, तर ह्या सरकारचं करायचं काय? ह्या सरकारने राजीनामा द्यावा आणि नसेलच फाशी देता येत तर राजीनामा द्यावा. आणि आमच्या मुलींना संरक्षण कसं भेटणार नाही हे आम्ही बघतो. आम्ही सगळे गृहमंत्री म्हणून उभे राहू आणि आमच्या मुलींना संरक्षण.
बदलापूर येथे घडलेल्या अशोभनीय घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रांत कार्यालय असा मोर्चा काढण्यात आला.
अतिशय भयानक अशा प्रकारची घटना बदलापूर या ठिकाणी घडली. आमचे सहकारी राजाभाऊ यांनी या घटनेचा सगळा सखोल अशा प्रकारचा या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. अतिशय वाईट या गोष्टीचं वाटतं, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये असंस्कृत करण्याचं काम हे सत्ताधारी लोक किंवा त्यांचे दलाल लोक करत आहेत. ज्या पद्धतीनं बदलापूरची घटना घडली ते अतिशय निंदनीय आणि समाजाला काळीमा फासणारी घटना आहे. साडेतीन वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून एक वेगळ्या पद्धतीनं हा महाराष्ट्राला दिशा दाखवण्याचं काम हे सत्ताधारी लोक करत आहेत. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्यांची ही शिक्षण संस्था आहे, जे लोक याच्यामध्ये सामील झालेले आहेत, या लोकांना वाचवण्याचं काम सत्ताधारी लोक करत आहेत. पण बदलापूरमध्ये जी घटना घडली तुम्ही सगळ्यांनी बघितलं. हे सगळं करत असताना जनतेने जो आक्रोश केला, ज्या पद्धतीनं जनतेनं या मुलींप्रती आपला आदर व्यक्त करत असताना ज्या पद्धतीनं आपल्या संवेदना व्यक्त केल्या, या या सरकारने लक्षात घेण्यासारख्या आहेत. हे जर प्रकरणं थांबली नाहीत, याच्यावर जर अंकुश बसला नाही तर भविष्य काळामध्ये मंत्री मंत्री कितीही फिरले, काल आपण बघितलं असेल की मंत्र्यांवर देखील लोकांनी दगडफेक केली. हे फक्त बदलापूरमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये या घटना पुढच्या काळामध्ये घडत जातील. कितीही मोठा मंत्री असला तरी जनतेने एकदा ठरवलं, जनतेने आक्रोश केला, त्या आक्रोशाला मंत्र्यांना सामोरं जावं लागेल. या घटनेचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं तीव्र निषेध करतो. आपण बघत आहात की अगदी दिल्लीची निर्भयाची घटना असेल, अनेक राज्यांमध्ये या घटना घडल्या, महाराष्ट्रामध्ये तर सगळ्यात जास्त लहान मुलींच्या बाबतीमध्ये या घटना घडत आहेत. युपीमध्ये योगींचं सरकार आहे, आपण बघितलं असेल काही आरोपींनी एका मुलीचा दुपट्टा ओढला आणि पुढच्या चौकामध्ये जाऊन यमाने त्याची दखल घेतली. योगींनी सांगितलं, मेरी माँ बहन के दुपट्टे पे अगर कोई हाथ डालेगा, अगले चौराहे पर यमराज उसका इंतजार करेगा. पण ही गोष्ट महाराष्ट्रामध्ये घडत नाही. या ठिकाणी आरोपीला पाठीशी घातलं जातं, यामध्ये सामील असलेल्या लोकांना पाठीशी घातलं जातं. यामध्ये शिक्षण संस्था आहेत, शिक्षण संस्थेचे जे संबंधित मॅनेजमेंट असेल, प्राचार्य असेल किंवा बाकीचे जे लोक असेल, या लोकांना देखील पाठीशी घालण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जातं. सरकारचे दलाल त्या ठिकाणी जात असतात. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. मी महाविकास आघाडीच्या वतीनं या सगळ्यांचा निषेध करतो, सरकारचा निषेध करतो आणि जनतेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांना आम्ही सांगू इच्छितो की भविष्य काळामध्ये आपण जर याच्याकडे बारकाईने बघितलं नाही, यांच्यावर जर तुम्ही कठोर कारवाई केली नाही तर महाराष्ट्रातली जनता तुम्हाला माफ करणार नाही. बदलापूरचा बदला हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेतला जाईल, अशा प्रकारचं जनतेच्या वतीने आम्ही तुम्हाला आव्हान देतो.